नमस्कार, मी अनिकेत पेंडसे. बातमीपत्रात तुमचं स्वागत. दिवसभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा आपल्याला या बातमीपत्रातनं घ्यायचा आहे. सुरुवात करूयात राज ठाकरे यांच्या बातमीनं. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्र लिहिलंय. राज्याला स्वतंत्रपणे लस खरेदी करू द्या आणि हाफकिनला लस उत्पादनाची परवानगी द्या अशी मागणी त्यांनी केली आहे. कोकणात कोरोना रुग्णसंख्या वाढत असून चाकरमान्यांनी कोकणात जाताना कोरोना चाचणी करून घ्यावी असं आवाहन मंत्री उदय सामंत यांनी केलंय. महाराष्ट्रात ब्रेक the chain अंतर्गत आज रात्री आठ वाजल्यापासून कडक निर्बंध लागू होणार आहेत. पंधरा दिवसांच्या संचारबंदीचीही मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली आहे. पंतप्रधान मोदी आज विविध राज्यांचे राज्यपाल, केंद्रशासित प्रदेशांच्या नायब राज्यपालांसोबत संध्याकाळी साडेसहा वाजता बैठक घेणार आहेत. कोरोना तसंच लसीकरणावर पंतप्रधान राज्यपालांशी बैठकीत चर्चा करणार आहेत. धारावीत अठरा वर्षांवरील सर्वांना लस द्या अशी मागणी शिवसेना खासदार राहुल शेवाळेंनी केली आहे. केंद्रीय आरोग्यमंत्री हर्षवर्धन यांना पत्राद्वारे ही मागणी केली आहे. राज्यात आता टेंडर पद्धतीनं पुरवठाद्वारामार्फत रेमडेसिवीर इंजेक्शनचा पुरवठा होणार असल्याचं राजेश टोपेंनी सांगितलंय. काळाबाजार रोखण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. रेमडेसिवीरची साठेबाजी आणि काळाबाजार करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याचे आदेश केंद्रीय आरोग्यमंत्री डॉक्टर हर्षवर्धन यांनी दिले. ड्रग्ज कंट्रोलर जनरल ऑफ इंडियाला हे आदेश दिलेत. बंगालच्या निवडणुकीनंतर नरेंद्र मोदी संपूर्ण देशात लॉकडाऊन करतील असं वक्तव्य नाना पटोले यांनी केलंय. तसंच विरोधकांनी लॉकडाऊनवरून राजकारण करू नये असंही ते म्हणालेत.
मी तुम्हाला माहितीसाठी सांगतो, वेस्ट बेंगॉलच्या निवडणूक झाल्यानंतर तातडीनं देशामध्ये लॉकडाऊन जाहीर होणार आणि बाबा ते जाहीर करतील देशातले.
गेल्या लॉकडाऊनमध्ये एकही मदत झाली नाही, पण मुख्यमंत्र्यांनी यावेळी मदत केली असं विजय वडेट्टीवार म्हणालेत. मदतीतून काही घटक सुटले याविषयी मुख्यमंत्र्यांशी बोलणार असल्याचंही वडेट्टीवार म्हणालेत.
ज्यावेळेस लॉकडाऊन झाला त्यावेळेस सामान्य माणसाला एक रुपयाची मदत झाली नव्हती. महाराष्ट्र सरकारने लॉकडाऊन करत असताना साडेपाच हजार कोटीच्या वर सामान्य आणि गरीब माणसाला मदत होईल अशा प्रकारच्या पॅकेजची घोषणा केली.
बेडची कमतरता असल्यानं मध्य प्रदेशातील रुग्णांवर नागपुरात उपचार होऊ नयेत अशी मागणी काँग्रेसच्या आशिष देशमुखांनी केली आहे. नागपुरात चौदा महिने होऊनही जम्बो कोविड रुग्णालय उभारलं गेलं नसल्याचं सांगत काँग्रेसच्या आशिष देशमुखांनी राज्य सरकारलाच घरचा आहेर दिलाय. आम्ही महाराष्ट्रातले रहिवासी नाही का असा सवाल त्यांनी केलाय.
राज्य सरकारनं जाहीर केलेली मदत ही धुळफेक असल्याची टीका देवेंद्र फडणवीसांनी केली आहे. बारा बलुतेदारांना यात मदत नसून शेतकरी आणि आदिवासींच्या तोंडाला पानं पुसल्याची टीकाही त्यांनी केली आहे.
घटकांना सरकारने कुठली मदत केली नाही. शेतकरी नाही, शेतमजूर नाही, बारा बलुतेदार नाही, केशकर्तनालयवाले नाही, फुलवाले नाही, छोटे उद्योगवाले नाही, कोणालाही कुठली मदत केलेली नाही.
बेड संदर्भात नियोजन नसल्याची टीका देवेंद्र फडणवीसांनी केली आहे. केंद्राच्या योजनांमध्येच राज्य सरकार थोडी मदत देऊ करतंय अशी टीकाही फडणवीसांनी केली आहे.
की राज्य सरकारने बेड्सच्या संदर्भात, व्हेंटिलेटर्सच्या संदर्भात, ऑक्सिजनेटेड बेड्सच्या संदर्भात योग्य कारवाई केली पाहिजे.
पीपीई किट घालून उद्धव ठाकरेंनी आता तरी जमिनीवर उतरावं असं चंद्रकांत पाटील म्हणालेत. उद्धव ठाकरेंनी ग्राउंड रियालिटी समजून घ्यावी असंही ते म्हणालेत. मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेलं पॅकेज फसवं असल्याची टीका चंद्रकांत पाटलांनी केली आहे. दीड हजार रुपये देऊन चेष्टा केली जात असल्याची टीका त्यांनी केली आहे. राज्य सरकारच्या पॅकेजमध्ये शेतकऱ्यांचा उल्लेख नसून सरकारनं शेतकऱ्यांसाठी पॅकेज जाहीर करावं अशी मागणी चंद्रशेखर बावनकुळेंनी केली आहे. राज्य सरकार कोरोनाबाबत उपाययोजना करण्यास कमी पडल्याची टीका माजी मंत्री बबनराव लोणीकरांनी केली आहे. तर आरोग्यमंत्री लोकांना वाचवण्यात नापास झाल्याचंही ते म्हणाले. मुख्यमंत्री ठाकरेंनी जाहीर केलेल्या आर्थिक पॅकेजवर टीका करणाऱ्या भाजप नेत्यांचा दळभद्रीपणा समोर आलाय अशी टीका काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी केली आहे. बेळगाव लोकसभा पोटनिवडणुकीत महाराष्ट्र एकीकरण समितीचा उमेदवार विजयी होईल असा विश्वास संजय राऊतांनी व्यक्त केलाय. आम्ही प्रखर राष्ट्रवादी आणि हिंदुत्ववादी लोक असल्याचंही राऊत म्हणाले. बेळगावात संजय राऊत यांना सभेची परवानगी नाकारण्यात आली आहे. तसंच स्टेज आणि साऊंड काढण्यासाठीही बेळगाव पोलिसांनी आयोजकांना सांगितलंय. शरद पवारांच्या आजारपणामुळे सुप्रिया सुळेंना पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात प्रत्यक्ष फिरून प्रचार करता आला नव्हता. ब्रीच कँडी रुग्णालयाबाहेरूनच त्यांनी व्हर्च्युअल सभा घेत मतदारांशी संवाद साधला. राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुखांची डीआरडीओ कार्यालयात गेल्या साडेसात तासांपासून सीबीआय चौकशी सुरू आहे. देशमुखांवर परमबीर सिंग यांनी केलेल्या आरोपांची चौकशी सुरू आहे. गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी अनिल देशमुख यांच्या सीबीआय चौकशीबाबत बोलणं टाळलंय, त्याबद्दल काही बोलणं उचित होणार नसल्याचं ते म्हणाले. भाजपचे खासदार मनोज कोटक यांनी अनिल देशमुखांचे येणारे दिवस कठीण असतील अशी टीका केली आहे. तर आणखी काही मंत्र्यांचे येत्या काही दिवसात बिंग फुटणार असल्याचंही ते म्हणाले.
अनिल परब यांनाही सीबीआय चौकशीला सामोरं जावं लागेल असं भाजप नेते किरीट सोमय्या म्हणाले. दोन हजार कोटींचा हिशेब ठाकरे सरकारला द्यावा लागेल असंही ते म्हणाले. राज्य सरकारला विठ्ठल कारखाना घशात घालायचा आहे असा आरोप भाजपच्या गोपीचंद पडळकरांनी केलाय. अनेक कारखाने कवडीमोल भावात घेतल्याचा आरोपही त्यांनी केलाय. हे सरकार गरिबांना एक हजार रुपये देतं आणि बिल्डरांचे सात कोटी माफ करतं अशी टीका प्रवीण दरेकरांनी केली आहे. श्रीमंतांचे चोचले पुरवले जात असल्याची टीका त्यांनी केली आहे. सरकारनं लावलेल्या पंधरा दिवसांच्या संचारबंदी विरोधात पुणे व्यापारी महासंघ कोर्टात जाणार आहे. झूम ॲपद्वारे आज मीटिंग घेऊन व्यापारी संघ अंतिम निर्णय घेणार आहे. सर्व नेत्यांच्या आणि तज्ज्ञांच्या सूचनेनुसारच लॉकडाऊनचा निर्णय घेतल्याचं मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर म्हणाल्यात. दोन हजार बेड्सच्या कोविड सेंटरची उभारणी केली जात असल्याचंही त्यांनी सांगितलंय. कडक निर्बंधांमुळे पोलिसांवरही मोठा ताण असणार आहे, त्यामुळे जनतेनं कोरोना नियमांचं पालन करत पोलिसांना सहकार्य करावं असं आवाहन गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी केलंय. परप्रांतीय मजुरांनी मुंबई आणि महाराष्ट्र सोडून जाऊ नये, नाहीतर राज्यातल्या उद्योगधंद्यांवर परिणाम होईल. सरकार परप्रांतीयांच्या पाठीशी आहे असं आवाहन माजी सामाजिक न्यायमंत्री चंद्रकांत हंडोरेंनी केलंय. राज्य सरकारनं जाहीर केलेल्या नियमांचं पालन काटेकोरपणे व्हायला हवं असं मुंबईचे पालकमंत्री अस्लम शेख म्हणाले, तर भाजपच्या नेत्यांना टीका करण्यापलीकडे काही नसल्याचंही ते म्हणाले. कावीळ झालेल्याला सर्व जगच पिवळं दिसतं, त्याचप्रमाणे सरकारनं कितीही चांगले निर्णय घेतले तरी पडळकरांना त्यातच खोट दिसते अशी टीका शंभूराज देसाईंनी गोपीचंद पडळकरांवर केली आहे. नंदुरबारमधील वाढत्या कोरोना प्रादुर्भावामुळे पालकमंत्री के सी पाडवींनी नंदुरबार जिल्हा रुग्णालयाला भेट दिली आहे. यावेळी पाडवींनी कोरोना रुग्णांशी संवाद साधलाय. यावेळी पालकमंत्री पाडवींनी जिल्हा रुग्णालयात कोरोना लसीचा दुसरा डोस घेतलाय. विडी यंत्रमाग आणि रेडीमेड शिलाई कामगारांनाही अनुदान द्या, अन्यथा रस्त्यावरची लढाई अटळ आहे असा इशारा कॉम्रेड आडम मास्टर यांनी सरकारला दिलाय. बेडसाठी एका रुग्णाला चंद्रपूर ते तेलंगणा ते चंद्रपूर असा प्रवास करावा लागलाय. वरोऱ्यामधल्या रुग्णाला चोवीस तासांहून अधिक वेळ बेडसाठी प्रतीक्षा करावी लागली आहे. कोरोना संसर्गामुळे सीबीएसईची दहावीची परीक्षा यंदा रद्द करण्यात आली आहे, तर बारावीची परीक्षा स्थगित करण्यात आली आहे. कल्याणमधली न्यू अंबिका साडी सेंटर आणि मनोज ट्रेडर्स ही दुकानं सील करण्यात आली आहेत. दुकानाबाहेरूनच बंद ठेवून आतमध्ये खरेदी सुरू असल्याचं आढळून आलं. लॉकडाऊनच्या धास्तीनं धुळ्यातील बाजारपेठेतही नागरिकांची झुंबड उडाली होती, तर थोडा तरी वेळ व्यवसायासाठी द्यावा अशी मागणी छोट्या व्यावसायिकांनी केलेली आहे.
नाशिकमध्ये परप्रांतीय नागरिकांनी रेल्वे स्थानकावर गर्दी केली आहे. लॉकडाऊनच्या भीतीनं नागरिकांनी गावाला जाण्यासाठी गर्दी केली आहे. सोलापूरच्या लक्ष्मी मार्केटमध्ये खरेदीसाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. लॉकडाऊन सुरू होण्यापूर्वी लोक खरेदीसाठी बाहेर पडले होते. बुलढाण्यातील चिखली शहरातही लॉकडाऊनच्या भीतीपोटी नागरिक बाजारपेठेत गर्दी करतायत. मात्र गर्दीला आवर घालण्यासाठी एकही शासकीय कर्मचारी दूर दूरपर्यंत दिसला नाही. राज्यात आज रात्रीपासूनच पंधरा दिवसांचा लॉकडाऊन लागणार आहे. त्याआधी वस्तू आणि भाजीपाला खरेदीसाठी नागरिकांनी बाजारात मोठ्या प्रमाणावर गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. लॉकडाऊन लागणार असल्यानं अमरावतीकरांनी दुकानांमध्ये गर्दी केली आहे. बऱ्याच ठिकाणी दुकानांमध्ये जमलेल्या गर्दीमुळे सोशल डिस्टन्सिंगच्या नियमांचं उल्लंघन होताना दिसून आलंय. ठाण्यातल्या भाजी मार्केटमध्ये मोठी गर्दी पाहायला मिळाली. भाजीपाला खरेदी करताना ठाणेकरांनी कोरोनाचे नियम पायदळी तुडवले. महाराष्ट्रातून बिहारमध्ये गेलेल्या एक्सप्रेस गाड्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण आढळून आलेत. महाराष्ट्रातून आलेल्या चार एक्सप्रेस गाड्यांमध्ये कोरोनाचे एकूण अडतीस प्रवासी कोरोना पॉझिटिव्ह आढळून आलेत. लॉकडाऊनमुळे परप्रांतीय कामगारांनी गावची वाट धरली, त्यामुळे पुणे स्टेशनवर परप्रांतीय कामगारांची गर्दी पाहायला मिळते. आजपासून लॉकडाऊन लागणार असल्यानं बरेच व्यवसाय ठप्प होणार आहेत. कामधंदे बंद होतील, त्यामुळे नागपुरातील परप्रांतीय मजूर आपापल्या गावची वाट धरतायत. लॉकडाऊनच्या भीतीनं मजुरांनी गावची वाट धरल्याचं चित्र कोल्हापूरच्या बस स्थानकात पाहायला मिळालं. दरम्यान गर्दी पाहता आगारानं जादा बसेसची सोय देखील केली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यात सर्वच हॉस्पिटल कोरोना रुग्णांनी हाऊसफुल झालेत. रेमडेसिवीर इंजेक्शनचाही तुटवडा निर्माण झालाय. चंद्रपूरमध्ये रेमडेसिवीर इंजेक्शनसाठी चार ते पाच तास रांगा लावूनही इंजेक्शनसाठी नकार दिला जातोय. दरम्यान अनुचित प्रकार टाळण्यासाठी या ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात आहे. धुळे जिल्ह्यातील बाळापूरमध्ये प्राथमिक आरोग्य केंद्रात लसीकरणाला सुरुवात झाली आहे, तर बाळापूरमधील नागरिकही शिस्तबद्ध पद्धतीनं लसीकरण करून घेत आहेत. कस्तुरबा रुग्णालयात आज पुन्हा लसीकरणासाठीचा सर्व्हर डाऊन झालाय, त्यामुळे लसीकरण केंद्रावर गर्दी होऊन सोशल डिस्टन्सिंगचा फज्जा उडाल्याचं पाहायला मिळालं. आंबेडकर जयंतीनिमित्त कांदिवलीतील ई एस I या रुग्णालयात लसीकरण केंद्र सुरू करण्यात आलंय. आमदार अतुल भातखळकर यांनी या लसीकरण केंद्राचं उद्घाटन केलंय. जळगाव जिल्ह्यातील एकशे तेहतीस केंद्रांवर आजपासून पुन्हा लसीकरणाला सुरुवात झाली आहे. राज्याकडून चाळीस हजार लसींचा पुरवठा करण्यात आल्यानं जिल्ह्यात पुन्हा लसीकरण सुरू झालंय. मुंबईच्या चारकोप इथे कोरोना प्रतिबंधक लसीकरण केंद्राचं महापौरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. स्थानिक नगरसेविकेच्या पुढाकारातून हे लसीकरण केंद्र सुरू करण्यात आलंय.
मुक्ताईनगरमधील पाच लसीकरण केंद्र पुन्हा सुरू झाली आहेत. पहिल्या टप्प्यातील लस मिळाल्यानं नऊशे तीस लसीचे डोस मिळाल्यानं लसीकरण पुन्हा सुरू करण्यात आलं आहे. रत्नागिरी जिल्ह्यासाठी कोरोना लसीचे एकोणीस हजार डोस उपलब्ध झालेत. गेल्या पाच दिवसांपासून लसीकरण केंद्र पूर्ण बंद होती, मात्र आजपासून शहरात पुन्हा लसीकरणाला सुरुवात झाली आहे. नाशिकमध्ये रेमडेसिवीर वितरणाच्या गैरप्रकारानंतर शिवसेनेनं एफडीएला व्यवस्था सुधारण्याचा सल्ला दिलाय, तर व्यवस्था न सुधारल्यास शिवसेना स्टाईलनं प्रश्न सोडवू असा इशाराही दिलाय. केंद्र सरकार महाराष्ट्राला कमी लसींचं वाटप करत आहे असा आरोप करत सिंधुदुर्गातील सावंतवाडी तहसील समोर काँग्रेसनं आंदोलन केलंय. औरंगाबादमध्ये पोलिसांच्या मारहाणीत सलून चालकाचा मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केलाय. मृताच्या नातेवाईकांनी पोलीस ठाण्याबाहेर ठिय्या आंदोलन केलं. गोंदियामध्ये बेड न मिळाल्यानं रुग्णाच्या नातेवाईकांनी रुग्णालयाची तोडफोड केली आहे. दया हॉस्पिटलमधला हा प्रकार असून चार जणांना अटक झाली आहे. वाशिममध्ये रिसोड तालुक्यात गोवर्धनमध्ये गेल्या तीन दिवसात तीनशे बेचाळीस पेक्षा जास्त कोरोना रुग्ण सापडल्यानं हे गाव सील झालंय. गावातील प्रत्येकाची कोरोना चाचणी केली जाते. चंद्रपुरातील ताडोबा व्याघ्र प्रकल्प पंधरा एप्रिल ते तीस एप्रिल पर्यंत पर्यटकांसाठी बंद करण्यात आला आहे. ताडोबाच्या सफारीसाठी बुकिंग केलेल्या सर्व पर्यटकांचे पैसे परत केले जाणार आहेत. आज डॉक्टर बाबासाहेबांची जयंती आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी चैत्यभूमीवर बाबासाहेबांना अभिवादन केलं. राज्यपाल भगतसिंग कोश्यारींनी चैत्यभूमीवर बाबासाहेबांना अभिवादन केलं. बाबासाहेब सगळ्यांच्या हृदयाचं रत्न असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. आनंदराज आंबेडकर यांनी दादरच्या चैत्यभूमीवर जात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. यावेळी बोलताना लॉकडाऊन पर्याय नसल्याचं ते म्हणाले. पंढरपुरात अमोल मिटकरी यांनी बाबासाहेबांच्या स्मारकाला अभिवादन केलं. तसंच त्यांनी प्रतापसिंग बोदळेंचं भीमगीत सादर करून बाबासाहेबांना आदरांजलीही वाहिली.
त्या रायगडावर एक त्या रायगडावर एक चवदार तळ्यावर एक.
आज चैत्यभूमीवर काळाच्या पलीकडचा महामानव या विशेषांकाचं राज्यपालांनी प्रकाशन केलं. खासदार राहुल शेवाळे आणि साहस वेलफेअर फाउंडेशननं हा विशेषांक साकारलाय. वर्ध्यातील पोलीस मुख्यालयाजवळ शिस्तीत आंबेडकर जयंती साजरी करण्यात आली आहे. दरम्यान सोशल डिस्टन्सिंगचं पालन नागरिकांनी बाबासाहेबांना अभिवादन केलं.